आपण प्रथमतःच एवढं मोठ्या स्वरूपामध्ये मोठं चांगल्यापैकी मुलांच्या सुप्त कलागुणांना संधी देण्यासाठी आपण जे काही आयोजन केलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्राची लोकपरा आहे, लोकपरंपरा आहे, लोकनृत्य आहे, लोककला आहे, वाद्य, हे मुलांना कोण व्यासपीठ नाही मॅडम. तर आमच्या गोर गरीब दीनदलित ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांसाठी, जिल्ह्यातील सगळ्या मुलांसाठी तुम्ही जे व्यासपीठ ठेवले मॅडम. आता मी गाडी आणली मॅडम, माझ्या गाडीमध्ये ढोल आहे, ताशे आहेत, म्हणजे हे सगळ्या गोष्टी आम्ही तयारी लागलोय. ही नगरी सजली मॅडम, आमचा जिल्हा सजलाय तुमच्यासाठी. कारण मुलांना एवढी म्हणजे आता मी स्वतः त्या कार्यक्रमात आहे मॅडम. मी सुद्धा ऐ वतन तेरे लिए सांस्कृतिक संध्या 2000 मुलांचा कार्यक्रम दरवर्षी ठेवतो वडिलांच्या पुण्यस्मरणानिमित्त. तिथं समूह नृत्य असतं, एखादी नाटक वगैरे असतं. मला माहिती आहे की मुलांची प्रतिभाला लहानपणापासून जर संधी मिळाली तर भविष्यामध्ये हे मुलं मोठे नाट्य कलाकार किंवा प्रतिभा, त्याच्यापेक्षा ज्या मुलांना जे येतं मॅडम, त्याला जर ती संधी मिळाली तर त्याचं आकाश ठेंगणं होतं. त्यासाठी सगळ्यात मोठी तीच पुंजी आहे की त्याला त्याची संधी मिळते कुठेतरी. तर मला वाटतं आपली रंगभूमी काहीतरी आमचाच पूर्वजन्मीचं पुण्य की तुम्ही ते कार्यक्रम JS कॉलेजमध्ये एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये ठेवताय. आणि त्यानिमित्ताने आज आमच्या ताई, आमच्या सर, आपण सर्व नाट्यशास्त्राचे विभाग प्रमुख आहात म्हणून आहात. ताईंनी तर आमच्या जालना जिल्ह्याची नाट्यक्षेत्रामध्ये ओळख, सिनेमा क्षेत्रात ओळख त्यांनी निर्माण केलेली आहे. मागे एकदा लायन्स क्लबच्या कार्यक्रमाला मी ताईंना आवर्जून, आमचे फॅमिली मेंबर असल्यामुळे त्यांना आवर्जून त्या कार्यक्रमात मला सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी ताईंना बोललो होतो 2015ला ताई, तेव्हा तुमची सुरुवातच होती नाट्यक्षेत्रामधली. तर आता आमचे आगाव सर आहेत, आमचे मामा जे DYSP साहेब सेवानिवृत्त आहेत, त्यांच्या संस्था आहेत, त्यांना सुद्धा खूप आवड आहे. खरं म्हणजे यांनी आम्हाला लहानपणापासून बोलणं कसं करायचं, चालणं कसं करायचं, संस्कार कसे असायचे, एक उत्तम उदाहरण आमच्या मामाने दिलं. त्यांच्या उपस्थितीमध्ये ताई, त्यांच्या हस्ताला तुमचा सत्कार होणं म्हणजे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. कारण ते एक मोठे संत आहेत. संतांचं कसं आहे की त्यांची जेव्हा बोली भाषा ते बोलतात तेव्हा महाराष्ट्र पूर्ण शांततेने ऐकत असतो. अनेक महाराष्ट्र शासनाचे महात्मा गांधी शांतता पुरस्कार त्यांना मिळाले, राज्य शासनाचे पुरस्कार त्यांना मिळाले. आणि ते म्हणजे एक मोठं कर्तृत्ववान व्यक्ती, स्वतःच्या कर्तृत्वाने ते त्यांनी आज जिल्ह्यात नव्हे तर राज्यामध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये दबंग सारखी त्यांची कामगिरी, LCB प्रमुख म्हणून त्यांची कामगिरी. आणि आता अलीकडे काळामध्ये एक डोंगर आहे मॅडम, आपण जाऊ सोमठाणा देवीवर. रिटायरमेंट झाल्यानंतर मामाने ते 1000 झाडं लावली मॅडम, हजारो झाडं, पूर्ण असा हिरवाई डोंगर करून टाकलाय. अशा अनेक गोष्टी आहेत. शेतीला खूप चांगल्यापैकी पिकवतात. आणि हे करत असताना माझ्या मुलांसाठी मला कसा वेळ देता येईल, मॅक्झिमम वेळ ते आपल्या विद्यार्थ्यांसाठी देतात. शाळेमध्ये त्यांना खाजगी संस्था असून आता ॲडमिशन नाही असा बोर्ड तिथं त्या ठिकाणी लावावा लागला. तर असे व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहेत ताई. तुम्ही आज आमच्या राजा भगवान परिवारातल्या फॅमिली मेंबर म्हणून खरंच आम्हाला तुमचा खूप सार्थ अभिमान आहे. नाट्य किती अवघड आहे, teacher is the one actor, तो ॲक्टर असला पाहिजे, त्याचे नख केस हावभाव सगळे बोलले पाहिजेत, कारण त्यातला कुठंतरी मला थोडंसं जाण आहे. आणि म्हणून तुम्ही तुमचा जो प्रवास आहे, तुम्ही जे करतायत मुलांसाठी, जे गोरगरीब मुलांसाठी जे तुम्ही संधी निर्माण करतायत, ही लाख मोलाची आहे. म्हणून मी आपल्या जालनावासियांच्या वतीने आपण जालना तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेमध्ये तुम्ही आज आलात, आमचे माऊली, आमचे मराठे सर, आमचे शैलेश धोत्रे सर, आमचे अनिकेत कायंदे सर, आमचे आगाव सर आणि आता आता इंगोले सर आले मॅडम. कालपासून आपल्या कामासाठी फुल टाइम बिझी.
इंगोले सर, राजाभाऊ सर आणि बालगुले सर, हे सगळे पाठीशी आहेत म्हणूनच.
पूर्ण कार्यक्रमाचे पूर्ण येस मॅडम, हे ना आम्ही कधी पडद्यात असतो पुढं, कोणताही कार्यक्रम असो मॅडम, एकदम आखीव रेखीव कार्यक्रमात जिल्ह्यातले जे काही बोटावर मोजणे की 4-5 लोक आहे ना, त्यामध्ये पहिल्या दोन लोकांचा हा नंबर लागतो मॅडम. आज जिल्ह्यातला लायन्स असेल, रोटरी असेल, सांस्कृतिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक कार्यक्रम असतील, कोणतेही जिल्ह्यातले जिल्हाधिकारी असतील, हे 4-5 लोकांना बोलवल्याशिवाय कार्यक्रम होत नाही. आजपर्यंत त्यांनी पाठवून शिक्षकांच्या, मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या पाठीून हात फिरवण्याचं काम 100 क्लबना प्रामुख्याने केलेलं आहे. काय मॅडम ते म्हणजे आम्ही त्या काळातले महात्मा फुले वगैरे बघितलेले, माझ्या अंगाला काटाला. आता महात्मा फुले कोण असतात ते राजाभाऊच्या माध्यमातून फार कमी, काही नाही, उत्पन्न नाही, दोघांनी वाहून घेतलं ताई, वाहून घेतलं.
क्या बात.
उत्पन्न फार कमी, परंतु मुलांच्या आनंदामध्ये आनंद मानणारी ही माणसं आहे. आणि राजाभाऊ नाव तुमचं राजाभाऊ ठेवले आणि त्यामुळं ईश्वर कोणाला कुठून कोणत्या माध्यमातून देईल सांगता येत नाही. आपल्या घरामध्ये बघा आता हे एवढं मोठं व्यक्तिमत्व तयार झालं आणि तुम्ही काम करत राहा, निसर्ग पाहत राहतो, कोणाचं काही गोष्ट ठेवत नाही. येणारा काळ एखादा असा काळ येईल की आज तुमची ही सगळ्या गोष्टीची परतफेड आम्ही पण करण्याचा प्रयत्न नक्कीच करू. आज आला ताई आपण अंतःकरणपूर्वक स्वागत आहे. Thank you, धन्यवाद.